नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शिवगड स्टड फार्म या ठिकाणी. स्वागत आहे तुमचं आपला यूट्यूब चॅनल the horse लाईफमध्ये. आज आपण घोड्यांविषयी काही महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये बरीच काही अशी उपयुक्त माहिती नवीन हॉर्स लव्हरसाठी किंवा ज्यांना घोडा ठेवायची इच्छा आहे अशा लोकांसाठी फार महत्त्वाची माहिती आज आपण देणार आहोत. ही माहिती आपण फार्मचे ओनर Nilesh Ashtekar यांच्याकडून घेणार आहोत. तर जाणून घेऊयात आपण त्यांच्याकडून काही महत्त्वाची घोड्यांविषयी माहिती. आणि आता आपण भेटणार आहोत शिवगड स्टड फार्मचे ओनर आणि त्यांचे काही मित्र सहकारी आहेत. अं, सर्वप्रथम नमस्कार तुम्हा सर्वांना.
नमस्कार.
अं, आम्हाला काही तुमच्याकडून माहिती आहे, हवी आहे. यामध्ये घोड्यांविषयी माहिती आहे अं, अशी हवी आहे की नवीन हॉर्स लवर जे आहेत, जे आता नवीनच घोड्यांकडे वळत आहेत किंवा आता ज्यांना घोडे पाहण्याची इच्छा आहे, त्यांनी सर्वप्रथम काय घ्यावं? घोड्यांमध्ये नर घ्यावा, मादी घ्यावी किंवा पिल्लू घ्यावं, याचा याबद्दल आम्हाला काही मार्गदर्शन करा.
तर आपण जो प्रश्न विचारला की नवीन हॉर्स लव्हरनी काय घ्यायला हवं, तर माझ्या अनुभवानुसार माझं उत्तर हे असेल की नवीन हॉर्स लव्हरने मादी घ्यावी की जी ब्रिडिंगसाठी योग्य असेल, रायडिंगसाठी योग्य असेल. त्याचं कारण असं की की लहान पिल्लू जर आपण घ्यायला गेलो तर एकतर पिल्लांच्या किमती आता ब्रिडिंगचे रेट वाढल्यामुळं जास्त महाग आहेत आणि दुसरी गोष्ट की पिल्लांची केअर पण जास्त करावी लागते, त्यासाठी खर्च येतो, वेळ द्यावा लागतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट असेल तर पिल्लू सांभाळायला अनुभव पाहिजे काही वर्षाचा, तरच तुम्ही पिल्लू व्यवस्थित सांभाळू शकता आणि ते व्यवस्थित तयार होऊ शकता. आणि दुसरी गोष्ट बोलायचं झालं तर नर घोडा जर घेतला तर नर घोड्याचं एकतर योग्य तो उपयोग व्हायला पाहिजे, म्हणजेच की रायडिंग भरपूर व्हायला पाहिजे. नर थोडे गरम आणि ॲग्रेसिव्ह असतात, त्यांना तेवढं काम मिळालं पाहिजे. दुसरी गोष्ट त्यांच्याकडनं ब्रिडिंग झालं तर चांगली गोष्ट आहे. त्यामुळं नर बऱ्यापैकी नवीन लोकांनी कोणी घेऊ नयेत. आणि मादी घेतली तर ती फायद्याची कशी, तर मादी घेतल्यावर तुम्ही आपल्या भागामध्ये भरपूर नर आहेत, कुठलाही एक नर आपण तिच्यावर मेट करू शकता. आता कुठलाही म्हणण्यापेक्षा महत्त्वपूर्ण गोष्ट ही अशी आहे की घोडीमध्ये आपल्या प्लस मायनस पॉईंट काय आहेत, काय कमी आपल्या घोडीमध्ये. प्रत्येक घोड्यामध्ये काही ना काही कमी असते. तर आपल्या घोड्यामध्ये काय कमी आहे हे आधी आपण अनुभवी लोकांकडनं चर्चा करून अनेक ठिकाणी घोड्यांच्या ठिकाणी भेट देऊन ते शिकलं पाहिजे की आपल्या घोड्यामध्ये काय कमी आहे. प्रत्येक घोडा हा परिपूर्ण नसतो किंवा परिपूर्ण नसतोच, काही ना काही कमी जास्त असतं. तर आपल्या घोडीमध्ये काय कमी आहे, आपल्या घोडीमध्ये कुठले पॉईंट कमी आहेत आणि जो आपण मेट नर करणार आहे त्या नरामध्ये ते प्लस पॉईंट आहेत का, तर मिळून त्याचं ब्रीडिंग चांगलं होईल, याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे.
सर्वात महत्त्वाचा विषय, घोडे समजा काही नवीन लोकांनी घोडे घेतले तर त्या घोड्यांचा सांभाळ कसा करायचा हे हा त्यांच्या पुढचा सर्वात मोठा प्रश्न असतो. तर त्याविषयी काय तुम्ही सांगू शकाल का, घोड्यांचा सांभाळ कसा केला पाहिजे?
घोड्यांना सांभाळण्यासाठी जास्त खर्च येतो ही चुकीची माहिती आहे. घोड्यांना तुम्ही ते एकतर नॅचरली प्राणी आहे, नैसर्गिक प्राणी आहे, तर त्या हिशोबानेच त्याचा सांभाळ केला पाहिजे. उगाच जर तुम्ही अनाठाई त्याला खर्च करत बसला तर त्याला काय अर्थ नाही. एक तर त्याची पण तब्येत खराब होऊ शकते आणि तुम्ही पण विनाकारण खर्चात जास्त पडू शकता. तर घोड्याला जशी बाकी इतर जनावरं असतात तसं जास्तीत जास्त सुका चारा देण्याचा प्रयत्न करावा आणि मेंटेन ठेवण्यासाठी एक बऱ्यापैकी खुराक असला की घोड्याचा व्यवस्थापन आणि संगोपन व्यवस्थित होतं.
आम्ही असं ऐकले की काही जण म्हणतात की आम्ही आमच्या घोड्याला बदाम, तूप असे काही जास्त खर्चिक पदार्थ खाऊ घालतो.
नाही, ते तसं खायला घालण्याची गरज नाही. जे घालतायत ती चांगली गोष्ट आहे समजा. घोड्याला एवढा मोठा खर्च करण्याची काही एक गरज नाही आहे. आपण साध्या पद्धतीनं जे आपल्या घरी सुद्धा सगळ्या गोष्टी उपलब्ध असतात ते जरी खायला दिलं तरी घोडा आपला व्यवस्थित तंदुरुस्त राहू शकतो. त्यामुळे विनाकारणच तूप, बदाम हे घालणं म्हणजे हे चुकीचं ठरेल आणि खर्च वाढेल. त्याने काय होईल की पुढे जाऊन घोडे सांभाळण्याची एक इच्छा आहे ती कालांतराने कमी होईल.
सर्वात महत्त्वाचं, काही लोक म्हणतात की घोडा जर घेतला तर घोड्याला असं मोकळं केज किंवा त्याची एक सेपरेट रूम पाहिजे, तर तसं असावं की घोडा बांधून असावा, दोन्हीपैकी कुठलं फायदे ठरेल नवीन लोकांसाठी?
हो, ज्याच्याकडं खरंच कॅपॅसिटी आहे त्यांनी तर मी म्हणेन घोडा आणायच्या आधीच त्याला एक व्यवस्थित रूम बनवावा की किमान तो पंधरा बाय पंधराचा असेल, नर असो अथवा मादी असो, की जेणेकरून मादीला जरी पिल्लू झाले तरी पिल्लू आणि मादी त्या रूममध्ये सफिशियंट बसतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे महत्वाची की रूम असल्यावर जरी सोडबांध कमी झाली प्रमाणात, म्हणजे रोजच प्रत्येकजण घोड्याला फिरायला नेऊ शकत नाही किंवा काय नाही, तर अशा वेळेस त्याला बांधून अवस्थेत मागं पाय बांधलेले असतात, पुढं बांधलेलं असतं, तर घोडा जखडला जातो, कंटाळवाना होतो. तर रूम असल्यावर तो फ्रेश मूडमध्ये राहतो, बसू शकतो, उठू शकतो, लुळी मारू शकतो. रूममध्ये थोड्याफार प्रमाणावर, जास्त नाही पण थोड्याफार प्रमाणावर उडी मारू शकतो, फ्रेश राहू शकतो, बाहेरच्या ऍक्टिव्हिटींना रिस्पॉन्स देऊ शकतो. त्यामुळं रूम असणं गरजेचं आहे. ज्याला कोणाला आधी जरी रूम बांधता नाही आला तरी घोडा आणल्यावर काही महिन्यामध्ये त्यांनी रूमची व्यवस्था करणं घोड्यासाठी आणि त्या मालकासाठी पण फायदेशीर राहील असं मला वाटतं.
मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे की घोडीचे आणि घोड्याचे प्लस मायनस पॉईंट बघूनच ब्रिडिंग केली पाहिजे. तर एक थोडंसं ठळक कळू शकेल का की प्लस मायनस पॉईंट घोडीत कुठले असू शकतात मायनस पॉईंट आणि घोड्यात काय बघितलं पाहिजे?
आता ब्रिडिंग करत असताना तुम्ही जर प्लस मायनस पॉईंट नाही बघितले तर ते ब्रिडिंग माझ्या माहितीने यशस्वी होणार नाही. त्याचं कारण असं की काही माद्यांची नेक म्हणजे मान जाड किंवा आखूड असते, काही माद्यांची नेक पातळ आणि मानेमाग वक्राकार म्हणजे त्याला आम्ही घोडे लाईनमध्ये मणिया म्हणतो, किंवा कान काही कुंडे असतात, काही करवती आकाराचे असतात, काही जास्त गॅप राहतो काही कानांमध्ये, काही माद्यांचे कान जास्त गोल फिरवले जातात की जे घोड्याच्या सुंदरतेला सूट होत नाहीत. की घोडा सुंदर जनरली आपण कधी म्हणतो की ज्याच्या कानाला कान टच होतात आणि जास्त एरिया घेऊन असे फिरत नाहीत, जास्त फिरलेले कान दुगल कान असं म्हणतो आपण त्याला, की ते घोड्याच्या सुंदरतेसाठी व्यवस्थित वाटत नाही. तर आपण घोड्यामध्ये बघताना आपल्या मादीमध्ये समजा मान आकुडे मान जाड आहे तर आपण पातळ मानेचा घोडा, सुंदर लांब मानेचा घोडा बघून त्याला जास्त प्रेफरन्स दिला पाहिजे, जेणेकरून त्याचे कान सुंदर असावे, चेहरा नाजूक असावा. आणि घोड्यामध्ये प्रामुख्याने ते बघितले जाते की पुढचा चेहरा फ्लॅट असावा, असा रोमन नोज वगैरे नसावं किंवा बाईट आउट नसावा, सिंगल टेस्टिकल नसावा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज मार्केटमध्ये नवीन व्ह्युअर्स किंवा नवीन हॉर्स लव्हरसाठी माझा एक सल्ला हा राहील की तुम्ही मादी एक वेळ डीएनए वाली नाही घेतली तर चालेल, पण घोडा मेट करताना डीएनएचा असावा ही काळजी घेतली तर बरं राहील. त्याच्या पाठीमागचं कारण असं की आमच्या अनुभवाला नवीन लोक जे भेटायला येतात किंवा जुने येतात, जे चर्चा करायला येतात, घोडे बघायला येतात किंवा मीटिंगसाठी येतात, तर त्यांचा पहिला प्रश्न हा आहे की घोड्याचे पेपर व डीएनए झालेला आहे का. त्याचं कारण असं की पूर्वी हे आम्हाला कधी भासायचं नाही, ह्या चर्चा किंवा असे प्रश्न कोणी विचारायचं नाही. तुमच्यासारखे युट्यूबर व्हिडिओ रोज अपलोड करून जे ऑल ओव्हर इंडियातली जी माहिती घरी बसून प्रत्येकापर्यंत पोचतीये युट्यूब मार्फत, की त्यामुळं मार्केटमध्ये आज प्रत्येकाच्या मनात अशी शंका निर्माण झाली की डीएनए वाला घोडा चांगला घोडा. घोडे तर सगळेच चांगले आहेत, त्याबद्दल काय दुमत नाही, पण मार्केटचीच अवस्था अशी झाली आहे आज की तुम्ही उद्या जाऊन तुम्ही घरी ब्रीड केलेलं एखादं पिल्लू कोल्ट किंवा फिली मार्केटला विकायला गेला तर सगळ्यात पहिला तुम्हाला मार्केटमध्ये प्रश्न हा विचारला जाईल की तुमच्या पिल्लाचे किंवा त्याच्या बापाचे पेपर आहेत का, तरच विक्रीला बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा चाळीस साठ रेटमध्ये एवढा फरक पडू शकतो. तर प्रामुख्याने ती काळजी घेतली जावी असं एक माझं मत आहे. जे मला अनुभवाला आलं ते मी तुमच्यासमोर व्यक्त होतो.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की काही जरी असलं तरी लोक त्यांच्याकडे व्यावसायिकदृष्ट्या बघतायत. घोड्यांच्या या व्यवसायातून किंवा या छंदातून काही लोकांना नफा होऊ शकतो का, त्याचा काही फायदा होऊ शकतो का, त्याच्याबद्दल आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा.
आता बघा, तुम्ही कुठलाही व्यवसाय करायला जर आपण गेलो तर प्रत्येक व्यवसायाचा वेळेचा क्रायटेरिया वेगवेगळा आहे. जसं की आपण दुकानं टाकतो किंवा गॅरेज टाकतो किंवा शेती जरी करत असू किंवा गायधंदा करतो, तसंच घोड्यांचा सुद्धा क्रायटेरिया हा लॉंग टर्म आहे. घोड्यांमध्ये वेटिंग पिरियड जास्त आहे. तर ज्याच्याकडे ती अपेक्षा आहे, ज्याच्याकडे थांबण्याची कुवत आहे त्यांनीच घोडे घ्यावेत किंवा माणूस घेताना शौक म्हणून घेतं, पण परत खर्चाला किंवा सांभाळायला कंटाळतो माणूस. आणि मग ह्यामध्ये काय व्हायला लागले की हॉर्स लवर वाढायचे सोडून कमी व्हायला लागले. तर प्रत्येकाने त्याला व्यावसायिकदृष्ट्या बघितलंच पाहिजे या मताचा मी आहे. शौक म्हणजे शौक करणं हा एवढं सोपी गोष्ट नाहीये. तर आपण याला व्यवसाय कसा बनवू शकतो की घोडी घेतली, घोडीला चांगल्या घोड्याकडनं ब्रीड केलं, ते पिल्लू ठराविक वयात झाल्यावर विकलं आणि त्यातून चांगलं प्रॉफिट झालं, मग घोडी आपल्याकडे ती राहिली, परत दुसऱ्या नराकडनं ब्रीड केली, तर हे चक्र चालू राहिलं तर माणूस नफ्यामध्ये येऊ शकतो. पण ब्रीडिंगमध्ये किंवा सेलिंगमध्ये योग्य ती काळजी घेतली तरच ह्या गोष्टी साध्य होऊ शकतात, अन्यथा नाही. घोड्यामध्ये बऱ्यापैकी नुकसानीच्याच बाजू जास्त आहेत असं माझं मत आहे. योग्य मार्गदर्शन किंवा योग्य डिसिजन नाही झाला तर शंभर टक्के नुकसान होणार हे अगदी ठरलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की घोड्यांची माहिती असणारी आज आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये कमी लोक आहेत, त्यामुळे त्याच्यावर डिस्कस जास्त प्रमाणात होत नाही आणि काही ठराविक व्हिडिओमध्ये किंवा फोनवरच्या गप्पांमध्ये चुकीची माहिती घेऊन चुकीचं ट्रीट घोड्याला करण्यात येतं आणि त्यामध्ये माणूस फार मोठ्या नुकसानीचा बळी पडतो.
धन्यवाद, तुम्ही तुमचा अ, किमती वेळ दिला. मी सगळ्या व्ह्युअर्सना सांगू इच्छितो की आपण सर्वजणांनी ही माहिती जी आहे, जी मौल्यवान माहिती आपण अ, यांच्या अनुभवातून जी माहिती माहिती आपल्याला मिळाली, ही माहिती जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.